आज कोपरगाव या ठिकाणी एकलव्य संघटना आणि कोपरगावातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धनगर समाज, कैकाडी समाज, बंजारा समाज, वडार समाज अशा विविध जातींकडून सातत्याने आम्हाला आदिवासींमध्ये समाविष्ट करा, अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ द्या अशी असंवैधानिक मागणी केली जाते. त्या मागणीला विरोध म्हणून आणि तालुक्यातील इतरही आदिवासी समाजांच्या प्रश्नांना घेऊन कोपरगावातील आदिवासी समाज व एकलव्य संघटनेच्या वतीने हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
आदिवासी समाजाचा कोपरगाव तालुक्यामध्ये विराट मोर्चा साईबाबा कॉर्नर ते कोपरगाव तहसील कार्यालयापर्यंत पायी चालत मोर्चाची सुरुवात. विविध आजूबाजूचे सर्व आदिवासी समाज मोर्चामध्ये सहभागी झालेले. सर्व महापुरुषांच्या विजयाच्या घोषणा मोर्चामध्ये चालू. कोपरगाव तालुक्यातील सर्व आदिवासी समाज या मोर्चामध्ये सहभाग झाला. मोर्चामधील घोषणा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, सरकार विषयी घोषणा.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान.
विराट मोर्चामध्ये सर्वात जास्त महिलांचा सहभाग दिसून आला. पुरुषांपेक्षाही जास्त महिला सहभागी होतात. हातात बॅनर घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो घेऊन एक संविधान का रक्षण करना हमारा काम है. वीर एकलव्य, आदिवासी बचाओ बाकी सब हटाओ, आदिवासी बचाओ बाकी हटाओ. हातात धनुष्यबाण घेऊन तसेच लाल झेंड्यासंग निळा झेंडा पण फडकत होता मोर्चामध्ये.
कोपरगावला स्मारकासमोर मोर्चा येताच थांबवला. आदिवासी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष ढवळे साहेब तसेच जिल्हा अध्यक्ष ठाकूर साहेब डॉक्टर आंबेडकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांच्या घोषणा देत.
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.